महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना राज्य उपाध्यक्ष राज पार्टे यांनी पितळवाडी पोलादपूर महावितरणचं कार्यालय शनिवारी फोडलं असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून ग्राहक वर्गावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तालुक्यातील सुपुत्र आणि मनसे कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष राज पार्टे कार्यरत असतात. गेले अनेक वर्ष पोलादपूर महावितरणतर्फे ग्राहकांना भरमसाठ बिल, मीटर बदलून न देणे, ग्राहकांना अपमानित करणे आदीसह तालुक्यातील ग्रामीण भागातील बत्ती गुल करणे आदींबाबत राज पार्टे यांनी महावितरण पोलादपूरला जाब विचारला होता. मध्यंतरी आपली माती आपली माणसं या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र काही दिवस सुरळीत काम करणारे महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कार्यालय पुन्हा ग्राहकांची पिळवणूक करण्यास सुरुवात केल्यानंतर त्याचा त्रास अनेक ग्राहकांनी मनसेच्या राज पार्टे यांच्याकडे मांडला असता पितळवाडी कार्यालयात संपर्क साधला आणि भेटण्याची वेळ मागितली असता वेळ देऊन सुद्धा महावितरण कार्यालयामधील कर्मचारी बाहेर गेले. याबाबत राज पार्टे यांनी अधिकारी कर्मचारी यांच्याशी संपर्क साधत जाब विचारत कार्यालयातील कपाट, खुर्ची यांची मोडतोड केली. पार्टे यांच्यासमवेत असलेल्या कार्यकर्त्यांनी कार्यालय फोडले असून हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला आहे.